An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
वडार समाज संघाचा सुधीरदादांना पाठिंबा जाहीर. प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाच्या सांगली शाखेतर्फे पाठिंबा जाहीर करण्यात आला. भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग, नितीन शिंदे, दिनकर पाटील, स्वाती शिंदे यांच्या उपस्थित माजी नगरसेविका माधुरी कलगुटकी आणि युवा नेते आशुतोष कलगुटकी यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. वडार समाज संघाच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की वडार समाजाची जातीचे दाखले आणि जात पडताळणी प्रमाणपत्राच्या मागणीबाबत पाठपुरावा करण्याचं आश्वासन मिळाले आहे. सांगली विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास सुधीरदादांनी केला. वडार समाजाच्या मागण्या आणि प्रश्न यांचा पाठपुरावा सुद्धा आमदार गाडगीळ करतील याची आम्हाला खात्री असल्याने आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. विनोद तावडे यांनी या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पक्षात स्वागत केले. पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष विनायक कलगुटकी, युवा आघाडीचे अध्यक्ष राहुल सावंत, शहर जिल्हाध्यक्ष सुरेश कलगुटकी, शहर जिल्हा उपाध्यक्ष श्रीराम आलाकुंटे, उमेश वडार, बांधकाम विभाग अध्यक्ष शेखर कलगुटकी, शहर अध्यक्ष दीपक वडार, कार्याध्यक्ष गणेश साळुंके, सचिव राजेश राकेश कलगुटकी, संदीप धोत्रे, शहर उपाध्यक्ष संदीप वडार, संतोष पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच महाराष्ट्रातल्या बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.